अकोल्यातल्या अकोट तालुक्यातले राजू ढोले यांचा बुधवारी दुपारी अपघात झाला. त्या अपघातात ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारांसाठी तातडीनं अँब्युलन्समधून हॉस्पिटलमध्ये नेलं जात होतं. पण वाटेत एक वाद झाला. एका व्यक्तीनं ही अँब्युलन्स अडवली. त्यानं अँब्युलन्सच्या ड्रायव्हरला मारहाण केली. या सगळ्यात खूप वेळ गेला आणि त्यामुळं उपचार वेळेत न मिळाल्यामुळं अँब्युलन्समधल्या राजू ढोले यांचा मृत्यू झाला. ज्या वादामुळं अँब्युलन्स अडवण्यात आली होती त्या वादाचं कारण होतं एक कुत्रा. यामुळं आता मृत राजू यांच्या नातेवाईकांकडून मोठा संताप व्यक्त करण्यात आलाय. झालेल्या मारहाणीत अँब्युलन्स चालकही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अकोल्यात बुधवारी दुपारी नक्की काय घडलं, कुत्र्यावरून झालेला नेमका वाद काय, राजू ढोले यांच्या मृत्यूला जबाबदार कोण, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. अकोल्यातल्या अकोट शहरात सध्या नवीन रस्त्याचं काम सुरू आहे. त्यामुळं इथं बांधकामासाठीचे JCB आणि ट्रक मोठ्या प्रमाणावर उभे असतात. यामुळे या परिसरात वाहनांची मोठी गर्दी होते आणि त्यामुळं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. बुधवारी अकोट इथं आठवडी बाजार भरतो. त्यामुळं दर बुधवारी इथं लोकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. बुधवारी दुपारी आठवडी बाजारासाठी जेतवन इथं राहणारे 50 वर्षीय राजू ढोले हे अकोटला आले होते. बाजारात फिरत असताना रस्त्याच्या बांधकामासाठी तिथं असलेल्या एका JCBची राजू यांना धडक बसली. ही धडक इतकी जोरात होती की त्यामुळं राजू ढोले हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर तातडीनं उपचार करण्याची गरज होती. तेव्हा राजू यांचा मुलगा अभिजित ढोले आणि इतर लोकांनी मिळून त्यांच्यावर तातडीनं उपचार करण्यासाठी धावपळ सुरू केली. आधी स्थानिकांनी जखमी राजू यांना अकोट ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी नेलं. तिथल्या डॉक्टरांनी राजू यांची प्रकृती नाजूक असल्यानं त्यांना अकोल्याच्या हॉस्पिटलमध्ये उपचार देणं गरजेचं असल्याचं सांगितलं. राजू ढोले गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांची शुद्ध हरपली होती. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत ऑक्सिजन सपोर्टची गरज होती. त्यामुळं स्थानिकांनी त्यांच्यासाठी अँब्युलन्सची व्यवस्था मिळावी यासाठी धडपड सुरू केली. अकोट नगरपालिकेत धाव घेऊन त्यांनी झालेला सगळा प्रकार सांगितला आणि त्यांना अकोल्याला घेऊन जाण्यासाठी अँब्युलन्सची गरज असल्याचं नगरपालिकेला सांगण्यात आलं. नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांनी लगेचच अकोल्यातील योगीराज अँब्युलन्स सर्व्हिसचे चालक सुखदेव मालठाणकर यांना फोन केला. एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीनं उपचारांसाठी अकोल्याला घेऊन जायचंय असं चालक सुखदेव मालठाणकर यांना सांगण्यात आलं. सुखदेव यांनी क्षणाचाही वेळ न घालवता ताबडतोब अँब्युलन्स घेऊन अकोटचा आठवडी बाजार गाठला. जखमी राजू ढोले यांना अँब्युलन्समधून ते अकोल्याला घेऊन जाण्यासाठी निघाले. आत्तापर्यंत राजू यांना JCBची धडक बसून खूप उशीर झाला होता. त्यांच्या शरीरातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होत होता.
अँब्युलन्स येऊन त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी आधीच उशीर झाला होता. त्यांना अँब्युलन्समध्ये ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आलं होतं. त्यांचे प्राण वाचवण्यासाठी प्रत्येक सेकंद महत्त्वाचा होता. त्यामुळं अँब्युलन्स चालक सुखदेव अँब्युलन्स घेऊन वेगानं अकोल्याच्या दिशेनं जात होते. अकोटवरून दहीहंडा फाटामार्गे अँब्युलन्स अकोल्याकडे चालली होती. पण ती चोहोट्टा बाजार इथं आल्यानंतर वेगात असलेल्या अँब्युलन्सच्या वाटेत एक कुत्रा आला. त्यामुळं अँब्युलन्सची धडक या कुत्र्याला बसली. त्या कुत्र्याच्या पायावरून अँब्युलन्स गेल्यामुळं तो जखमी झाला. आपल्या कुत्र्याच्या पायावरून गाडी गेल्यामुळं कुत्र्याचा मालक शंकर लालू मिरतकर चांगलाच खवळला. कुत्र्याला धडक लागली तरी अँब्युलन्स न थांबल्यामुळं त्यानं अँब्युलन्सचा आपल्या गाडीनं पाठलाग सुरू केला. साधारणपणे 2 किलोमीटरपर्यंत पाठलाग केल्यावर शंकरनं रस्त्यात अँब्युलन्स अडवली आणि चालक सुखदेव यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली. त्यानं अँब्युलन्स अडवून सगळ्यात आधी सुखदेव यांना बाहेर काढलं. माझा कुत्रा जखमी झालाय, त्याला आत्ताच्या आत्ता अकोल्याला उपचारांसाठी घेऊन चल, असं त्यानं सुखदेव यांना सांगायला सुरुवात केली. तेव्हा सुखदेव आणि राजू यांच्या नातेवाईकांनी शंकरची माफी मागितली आणि त्याला वाट सोडण्याची विनंती केली. अँब्युलन्समध्ये पेशंट आहे, त्यांना तातडीनं उपचार द्यायची गरज आहे, त्यांना वेळेत उपचार मिळाले नाहीत तर त्यांच्या जीवावर बेतू शकतं, असंही त्यांनी शंकरला सांगितलं. पण या सगळ्याचा शंकरवर काही सुद्धा परिणाम झाला नाही. त्यांना आपला हट्ट काही सोडला नाही. तुमच्या माणसासारखंच माझ्या कुत्र्यालाही उपचार हवेत, नाहीतर त्याचेही प्राण जाऊ शकतात, असा वाद घालायला त्यानं सुरुवात केली. सुखदेवनी अँब्युलन्स घेऊन जाऊ नये म्हणून त्यानं अँब्युलन्सची चावी काढली आणि तो आपल्या मागणीवर अडून बसला. सुखदेव यांनी त्याच्याकडून चावी काढून घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर शंकरचा पारा आणखीनच चढला. त्यानं अँब्युलन्स चालक सुखदेव यांना मारहाण सुरू केली. त्याच्या या मारहाणीत सुखदेव हे सुद्धा गंभीर जखमी झाले. जखमी राजू यांच्या घरच्यांनी शंकरकडं आम्हाला इथून जाऊ दे म्हणून गयावया केल्या, पण शंकरनं त्यांचं काही ऐकलं नाही. या सगळ्यात खूप वेळ गेला होता. जखमी राजू ढोले यांची प्रकृती आणखीनच खालावत चालली होती. त्यामुळं त्यांना वाचवण्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न सुरू होते. शेवटी शंकर कोणाचंच ऐकत नसल्यानं राजू यांच्या घरच्यांनी आणि स्थानिकांनी याची माहिती चोहोट्टा पोलिसांना दिली. चोहोट्टा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन सगळा प्रकार समजून घेतला. त्यांनी शंकर मिरतकरला ताब्यात घेऊन राजू यांच्या प्रकृतीची पाहणी केली. पण शरीराला झालेली गंभीर इजा आणि त्यातून सतत होणारा रक्तस्राव, उपचार मिळण्यासाठी झालेला उशीर या सगळ्यामुळं अँब्युलन्समध्ये जखमी राजू ढोले यांचा मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. यामुळं राजू ढोले यांच्या नातेवाईकांनी एकच संताप व्यक्त केला. शंकरच्या कुत्र्याच्या पायाला अँब्युलन्सच्या धडकेत इजा झाली होती, पण त्यानं अँब्युलन्स अडवून घातलेल्या वादामुळं 50 वर्षीय शंकर ढोले यांना नाहक आपले प्राण गमवावे लागले, असा आरोप राजू यांचे नातेवाईक आणि अँब्युलन्स चालक सुखदेव मालठाणकर यांनी केलाय. दरम्यान राजू यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह अकोट ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. पोलिसांकडून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाते.
राजू यांच्या मृत्यूनंतर पोलिसांनी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केलेत. राजू यांचा मुलगा अभिजित ढोले याच्या तक्रारीवरून अकोट शहर पोलीस ठाण्यात ज्या जेसीबीनं राजू यांना धडक दिली त्या जेसीबी चालकाविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर राजू यांना उपचारांची गरज असताना अँब्युलन्स अडवून चालक सुखदेव यांना मारहाण केल्याप्रकरणी शंकर मिरतकर ह्याच्या विरोधात चोहोट्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण या सगळ्या प्रकरणामुळे शहरातील रस्त्यांच्या कामांवरही नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. ऐन पावसाळ्यात रस्त्यांची कामं सुरू असल्यानं त्याचा नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळं अनेक अपघात होऊन लोकांना आपले प्राण गमवावे लागतात. यावरून प्रशासनावर संताप व्यक्त केला जातोय. रस्त्यांच्या कामासाठी आलेल्या जेसीबीमुळे राजू ढोले यांचा अपघात झाला, तर त्यांचे प्राण वाचवण्याचे प्रयत्न सुरू असताना शंकर मिरतकरनं वाद घातल्यामुळं राजू यांच्या मृत्यूला शंकरच जबाबदार असल्याचा आरोप राजू यांच्या घरच्यांनी केलाय. त्यामुळं कुत्र्याचा मालक शंकर मिरतकरवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा आता करण्यात येते. या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.